नमस्कार, tv nine मराठीमध्ये आपलं स्वागत. मी निखिला. मनोहर पर्रीकर यांचं निधन झालेलं आहे. त्यांचा अंतिम प्रवास जो आहे खरं तर आता सुरू झालेला आहे. मात्र याबरोबरच गोव्यामध्ये राजकीय घडामोडींना आता वेग आलेला आहे आणि गोव्यामध्ये आता पर्रीकरांचे उत्तराधिकारी म्हणून प्रमोद सावंत यांचं नाव समोर आलेलं आहे. प्रमोद सावंत हे गोव्याचे नवे मुख्यमंत्री असणार आहेत. लोबो यांनी मात्र दोन उपमुख्यमंत्री करावेत अशी मागणी केली आहे. महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचा प्रमोद सावंत यांना विरोध आहे. काँग्रेसकडून देखील आता सत्ता स्थापनेसाठी राज्यपालांकडे धाव घेण्यात आली आहे. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांच्याकडून. पंकज, खरं तर राजकीय घडामोडींना गोव्यामध्ये खूप वेग आलेला आहे. मनोहर पर्रीकर यांच्या पार्थिवावर अजून अंतिम संस्कार व्हायचे आहेत, मात्र घडामोडी अशा घडतायत की गोव्याचा मुख्यमंत्री आधीच ठरवला जाईल, आधीच शपथविधी होईल असंही म्हटलं जातं. काय या संदर्भात माहिती?
निखिला, वेगाने घडामोडी घडतायत हे नक्की खरं आहे. प्रमोद सावंत यांच्या नावावरती भाजपा ठाम असल्याचं कळतंय. ढवळीकरांचा त्याला विरोध आहे, त्यामुळे कुठेतरी शपथविधी अगदी अंत्यसंस्काराच्या आधी घेण्याच्या मध्ये कुठेतरी एक छोटासा गुंता निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळेल. डॉक्टर किरण तारे आहेत, पत्रकार आहेत आणि संघविषयक घडामोडींचे अभ्यासक ते आहेत. गोव्याच्या राजकारणाचा त्यांचा चांगला अभ्यास आहे. आपण किरणजींशी बोलणार. किरणजी, अशी परिस्थिती आली, ढवळीकरांना आजचा किरण प्रमोद सावंतांना विरोध आहे, दोन उपमुख्यमंत्री पद त्यांना हवी आहेत, प्रमोद सावंत यांच्या संघाच्या जवळ आहे, कुठल्या गोष्टी याच्यामध्ये प्लस पॉईंट आहे?
मला असं वाटतं की प्रमोद सावंत यांनी सहा महिने संघाचा विस्तार म्हणून काम केलेलं असणं हा त्यांचा दृष्टीने एक प्लस पॉईंट असू शकतो. पण निव्वळ संघाचं काम केलं म्हणून त्यांना मुख्यमंत्री करतील का, तर हा याच्याबद्दल शंका आहे. आता आपण जर भाजपच्या आमदारांची परिस्थिती बघितली गोव्यामधल्या, तर परिस्थिती अशी आहे की मनोहर पर्रीकर आता नाही आहेत, प्रमोद सावंत आणि राजेश पाटणेकर हे तीन फक्त हिंदू आमदार त्यांच्याकडे आहेत, बाकी सगळे भाजपचे आमदार ख्रिश्चन आहेत. आणि भाजप ख्रिश्चन आमदार, विश्वजित राणेंचं नाव मी विसरलो, विश्वजित राणे हे चौथे हिंदू आमदार. पण ख्रिश्चनाला भाजप कधीही मुख्यमंत्री करणार नाही गोव्यामध्ये, हे उघड आहे. कारण ख्रिश्चन मुख्यमंत्री गोव्यामध्ये दिला तर त्याचा परिणाम त्यांना बाहेर भोगावा लागतो, त्यामुळे ते हिंदुत्वापासून दूर जाणार नाहीत.
ढवळीकरांच्या भूमिकेविषयी काय सांगाल? ढवळीकरांनी थोडीशी अडवणुकीची भूमिका घेतलेली, त्यांना काय अपेक्षित आहे? कारण तेही तसे पूर्वाश्रमीचे संघाच्या
नाही, ढवळीकरांचा जो संबंध आहे तो सनातन संस्थेशी. त्यांची पत्नी जी आहे ती खूप मोठी साधक आहे, सनातन संस्थेची रेग्युलर साधक आहे. ढवळीकरांची इच्छा अशी आहे की पर्रीकरांच्या नंतर सर्वात सिनियर कोण मंत्रिमंडळात तर सुधीर ढवळीकर होते. त्यामुळे त्यांचं म्हणणं असं होतं की आता पर्रीकर नाहीत तर मला मुख्यमंत्री करा. त्याच्यावर त्यांना भाजपने अशी ऑफर दिली की तुम्ही तुमचा पक्ष जो आहे तीन आमदारांसकट तो भाजपमध्ये विलीन करून टाका, मुख्यमंत्री.
तुमच्या सूत्रांची काय माहिती आहे की काय कसं पुढच्या घडामोडी घडतील, शपथविधी कधी होण्याची शक्यता आहे? राजकारणाची झालर ज्याला आपण म्हणतो प्रॅक्टिकल असणं, अंत्यसंस्काराच्या आधी शपथविधी होईल असं म्हणतायत, शक्यता वाटते का?
मला वाटत नाही. म्हणजे अंत्यसंस्काराच्या आधी शपथविधी करू पण नाही भाजपने, त्याच्यावर खूप वाईट मेसेज त्याच्याने जाणार आहे. आणि राहिला प्रश्न की कोण होणार, तर मुख्यमंत्री भाजपचा होणार आहे नक्की, विश्वजित राणे होणार की प्रमोद सावंत होणार हे फक्त आपल्याला बघायचं आहे. प्रमोद सावंत त्यातल्या तर उजवे आहेत, विश्वजित राणे नुकतेच भाजपमध्ये आलेले आहेत काँग्रेसमधनं.
प्रमोद सावंतांचं जे आहे ते संघाशी जोडलेलं असणं, पक्ष वाढवण्यासाठी संघटनात्मक गोष्टींमध्ये त्यांचा सहभाग असणं हे त्यांची जमेची बाजू आहे. मात्र राजकारण जे आहे निखिला ते तापायला सुरुवात झालेली आहे. गणितं जी आहेत तिची जुळवाजुळव सुरू झालेली आहे. किरण, गणितांची जुळवाजुळव सुरू आहे, आकडेवारीची जुळवाजुळव सुरू आहे. भाजपा सरस ठरेल कारण काँग्रेसच्या आमदारांनी सुद्धा जी आहे ती राज्यपालांची भेट.
जे नक्कीच पंकज, आणि ही दृश्य आपण इथे पाहतोय. कलाकेंद्र या ठिकाणी पर्रीकरांचं पार्थिव जे आहे ते ठेवण्यात आलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काही वेळापूर्वीच पर्रीकरांना श्रद्धांजली इथे वाहिलेली आहे. मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये पर्रीकर हे सगळ्यात आवडते असे नेते होते पंतप्रधानांचे आणि म्हणूनच त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कार्यभार स्वीकारल्यानंतर लगेचच मनोहर पर्रीकर यांना संरक्षण मंत्री म्हणून दिल्लीमध्ये बोलावून घेतलं होतं. एक कर्तव्यनिष्ठ आणि त्याचबरोबर इमानदार अशी इमेज ही मनोहर पर्रीकर यांची आहे होती आणि पर्रीकर खरं तर संघाचे म्हणून ओळखले जात आहेत आणि म्हणून देखील मनोहर पर्रीकर यांना संरक्षण मंत्रीपद जे आहे ते देण्यात आलं होतं. त्याही क्षेत्रामध्ये त्यांनी केलेलं कार्य हे उत्तुंग आणि उल्लेखनीय असंच होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पर्रीकरांच्या कुटुंबियांचं इथे सांत्वन केलेलं आहे. गोव्यामधली ही दृश्य आपण पाहतोय. थेट आपण जाऊयात आमचे प्रतिनिधी राहुल जोरी यांच्याकडे. राहुल, यापुढे आता हा अंतिम प्रवास जो आहे तो कसा सुरू होणार आहे?
एकीकडे पर्रीकरांच्या अंतिम ज्या आहे, त्यानंतर goa भवन जे आहे, goa कलादालन जे आहे, त्यानंतर मिरामार या ठिकाणी यांचं पार्थिव आणण्यात येईल आणि त्यानंतर त्यांच्यावर त्याच ठिकाणी अंतिम संस्कार करण्यात येतील. एकंदरीत बघितलं तर गोव्यातलं राजकीय वातावरण ज्या पद्धतीनं तापलंय त्यामुळं लवकरात लवकर जर अंतिम संस्कार झाले तर पुन्हा एकदा आजच कदाचित इथल्या नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी देखील होऊ शकतो. मात्र सध्याची परिस्थिती, मी सध्या आहे राजभवन येथे, काही वेळापूर्वीच अगदी काही मिनिटांपूर्वी राज्यपाल पुन्हा एकदा परत या ठिकाणी आलेले आहेत, कारण काँग्रेसनं देखील सत्ता स्थापनेसाठी यापूर्वीच दावा केलेला आहे, त्यामुळे राज्यपाल आपल्या परत स्वतःच्या निवासस्थानी आलेले आहेत. काँग्रेसचं नेमकं काय म्हणणं आहे हे देखील त्यांना ऐकून घ्यावं लागेल. निखिला, या सगळ्यामध्ये जी टेक्निकल अडचण जी आहे भाजपला ती अडचण ठरू शकते. दुसरं ती सगळ्यात महत्त्वाची म्हणजे सगळ्यात आधी काँग्रेसनं सत्ता स्थापनेसाठी दावा केला होता. कायद्यानुसार, संविधानानुसार काँग्रेसला सर्वात पहिल्यांदा राज्यपालांनी सत्ता स्थापनेसाठी आमंत्रित करणं हे कायद्यानुसार किंवा संविधानानुसार म्हणता येईल. मात्र तसं न करता जर राज्यपालांनी थेट भाजपला सत्तेत जागा दिली, थेट मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांचा शपथविधी घेतला तर नक्कीच भाजपसाठी एक मोठी अडचण ठरेल. पण ज्या पद्धतीनं भाजप आपलं काम करत असतं, जे करायचं आहे, जसं पार पाडायचं असतं ते आधी करून घेणं आणि त्यानंतर येणाऱ्या राजकीय प्रश्न असतील किंवा कायदेशीर बाबी असतील त्याला नंतर उत्तर देणं हे भाजपचं सूत्र कायम राहिलेलं आहे. आजचं जर बघितलं तर काँग्रेस मात्र नक्कीच यावेळी गाफील नव्हतं, कारण मागच्या वेळी काँग्रेस
नक्कीच राहुल, अत्यंत दुर्दैवी असं आहे की इथे पर्रीकरांना अखेरचा निरोप दिला जातोय आणि तिथे गोव्यामध्ये एवढ्या राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. कदाचित गोवेकरांना देखील हे आवडणार नाही आणि त्यामुळे देखील भाजप आणि काँग्रेस कुठे कुठेतरी थोडंसं एक पाऊल मागे घेत थोडीशी शांतता पाळताना देखील आपल्याला दिसतात. मात्र अंतर्गत घडामोडी ज्या आहेत त्या वेगानं खरं तर सुरू झालेल्या आहेत.